स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA _ LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि सर्व स्वामी सेवेकरांना शुभ गुरुवार. तर स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत आणि आपल्या घरी आपण नित्यनियमाने स्वामींची पूजा करत असतो. यासाठी सर्व स्वामी सेवेकरांना तसेच नवीन स्वामी सेवेकरांना सुद्धा आपल्या घरी स्वामींची नित्यनियमाने सोप्या पद्धतीनं कशाप्रकारे पूजा करता येईल याविषयी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी आता बनवणार आहे. तर हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आहोत. आता जे जुने स्वामी सेवेकरी असतील त्यांच्याकडे स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो नक्कीच असणार त्यांच्या देवघरामध्ये. पण जे नवीन सेवेकरी आहेत, ज्यांना आता स्वामींची सेवा करायची आहे, ज्यांचा स्वामीवर विश्वास आहे, तर त्या स्वामी सेवेकरांनी आपल्या केंद्रामध्ये मठामध्ये जे स्टॉल असतात बघा, तिथून स्वामींचा एक मूर्ती किंवा स्वामींचा फोटो नक्कीच आपल्या घरी घेऊन या आणि त्या मूर्तीची किंवा फोटोची तुम्ही तुमच्या देवघरामध्ये प्रतिष्ठापना करा आणि सर्व देवांसोबत आपल्याला स्वामी महाराजांची सुद्धा पूजा करायची आहे. हे प्रथम झालं तर आपण प्रत्येक स्वामी सेवेकरांनी, जो कोणी स्वामी सेवेकरी असेल, जो स्वामी सेवेकरी माझा हा व्हिडिओ बघत असेल, त्या प्रत्येक स्वामी सेवेकरांनी आपल्या घरातील देवघरामध्ये एक छोटीशी मूर्ती किंवा स्वामींचा छोटासा फोटो आणून नक्कीच ठेवायचा आणि त्या फोटोची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं तर स्वामी महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला, तुमच्याकडे जर मूर्ती असेल देवघरामध्ये, तुम्ही मूर्तीची स्थापना केली असेल तर त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करावा लागतो. पंचामृताचा अभिषेक आपल्याला करावा लागतो. तर तुम्हाला तर सर्व स्वामी सेवेकरांनी अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला घरच्या घरी स्वामींची सेवा करायची आहे. तर आता आपल्या देवघरामध्ये स्वामींची जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक कसा, तर दररोज जर आपल्याला अभिषेक करणं शक्य नसेल तर तुम्ही सोमवार, शनिवारी आणि गुरुवारी आपल्याला न चुकता अभिषेक करायचा आहे. गुरुवारी प्रत्येक स्वामी सेवेकरांनी आपल्या स्वामींच्या मूर्तीवर न चुकता आपल्याला अभिषेक करायचाच आहे. तसेच सर्व देवांवर सुद्धा आपल्याला त्या दिवशी अभिषेक करायचा आहे, कारण गुरुवार हा स्वामी महाराजांचा आपल्या गुरूंचा दिवस असतो. त्यामुळे स्वामी भक्तांनी गुरुवारी न चुकता स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पंचामृतानं करायचा आहे आपल्याला त्या दिवशी. त्यानंतर तुमच्याकडे जर स्वामींचा एक छोटासा फोटो जर असेल ना देवघरामध्ये, तर त्या फोटो एक स्वच्छ पाण्यानं पुसून घ्यायचा आणि त्या फोटोला हिना अत्तर लावायचं. स्वामींच्या मूर्तीला तुम्हाला जर अभिषेक करणं दररोज शक्य नाही तर दररोज तुम्ही नित्य नियमाने आपल्या देवांची पूजा करायची आणि त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर न चुकता लावायचं आहे आणि फोटो असेल तर फोटोला सुद्धा हिना अत्तर न चुकता आपल्याला लावायचं आहे. तर हिना अत्तर तुम्हाला कशा प्रकारे लावायचं, तर हिना अत्तर आपण छोटासा कापूस घ्यायचा आणि त्यानंच आपल्याला हिना अत्तर स्वामींच्या मूर्तीला आणि स्वामींच्या फोटोला लावायचं आहे. त्यामुळे सर्व स्वामी सेवेकरांनी आपल्या घरामध्ये हिना अत्तर नक्कीच आणून ठेवा. तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, तर हे झाले आपली रोजची पूजा. मग रोजच्या पूजेमध्ये काय करायचं तुम्ही, तर अभिषेक करणं शक्य नसेल त्या दिवशी तुम्हाला नियमित न चुकता स्वामी महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे आणि गुरुवारी, सोमवारी, शनिवारी ह्या दिवसामध्ये तुम्हाला स्वामी महाराजांना न चुकता पंचामृताचा अभिषेक करायचा आहे. तर हे झालं अभिषेक करण्याचं. तर ह्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर जी फुलं मिळतील बघा आपल्या.
तुमच्याकडे जी फुलं असतील ती तुम्ही स्वामी महाराजांना अर्पण करा, देवांना सर्व अर्पण करा. त्यानंतर स्वामींना दिवा धूप आरती लावा आणि तुमच्या घरामध्ये जे कोणतं पण भाजी चपाती जी काही बनवली असेल ती स्वामी महाराजांना तुम्हाला नैवेद्यासाठी दाखवायची आहे. असं नाही की तुम्हाला हा स्वामींच्या आवडीचेच पदार्थ बनवायचे आहेत. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही स्वामींच्या आवडीचे सुद्धा पदार्थ बनवू शकता. जरी तुम्हाला शक्य झालं नाही, तुमच्या घरामध्ये जी भाजी पोळी चपाती जे काही बनवलं असेल ते तुम्ही स्वामी महाराजांना नक्कीच नैवेद्य दाखवा. जर तुम्हाला नैवेद्यामध्ये भाजी चपाती दाखवणं शक्य नसेल तर तुम्ही एखादं फळ एका दिवशी दाखवलं तरी चालेल किंवा तुम्ही दूध खडीसाखर जरी दाखवले तरी चालेल. आणि सकाळी तुम्ही भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला आणि संध्याकाळी जर स्वामी महाराजांना तुम्ही दूध खडीसाखर आणि एखादे फळ जरी दाखवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं तर तुम्हाला ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये मांसाहारी करणार आहे ना त्या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना जेवणाचा नैवेद्य दाखवायचा नाही. त्या दिवशी आपल्याला फक्त दूध आणि खडीसाखर ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि एखादा फळ असेल त्याचा नैवेद्य. थोडक्यात काय तर आपल्याला स्वामी सेवा जेव्हा आपण ज्या दिवशी करणार आहोत म्हणजे त्या दिवशी आपल्याला मांसाहारीपासून लांब राहायचं आहे. आपल्या घरामध्ये जर त्या दिवशी मांसाहारी बनवला असेल तर आपल्याला स्वामींना भाजी चपातीचा नैवेद्य दाखवायचा नाही. त्या दिवशी आपल्याला फक्त एखादा फळ किंवा दूध साखर खडीसाखर ह्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. ज्या दिवशी मांसाहारी केलं जाईल त्या दिवशी स्वामी महाराजांना आपल्याला चपाती भाजीचा नैवेद्य दाखवायचा नाही, तर आपल्याला साधं दूध खडीसाखर आणि एखादं फळ असेल त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने स्वामी महाराजांना तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. जरी तुम्हाला नैवेद्य दाखवणं दररोज शक्य नसेल तर तुम्ही सोमवार किंवा गुरुवार ज्या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहारी बंद असेल म्हणजे आपण काहीसुद्धा करत नाही बघा, त्या दिवशी तुम्ही जरी स्वामी महाराजांना भाजी चपातीचा नैवेद्य दाखवला आणि इतर दिवशी जरी तुम्ही स्वामी महाराजांना दूध खडीसाखर, आता दूध खडीसाखर मी प्रत्येक वेळेला तुम्हाला म्हणते की दूध खडीसाखर, दूध खडीसाखर स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे. साखर दूध हे स्वामी महाराजांचा आवडता नैवेद्य आहे. आणि तुम्ही जरी दूध साखर हे जरी नैवेद्य स्वामी महाराजांना सकाळ संध्याकाळ दाखवला तरी चालेल. पण काय असतं स्वामी महाराजांना जे आपण जे खातो म्हणजे शुद्ध शाकाहारी जे असेल भाजी चपाती त्याचा नैवेद्य दाखवलेला चांगला असतो. तर तुमच्या घरामध्ये ज्या दिवशी मांसाहारी असेल त्या दिवशी तुम्ही फक्त दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि एखादा फळाचा नैवेद्य दाखवायचा आणि आपल्याला जेवणाचा त्या दिवशी नैवेद्य दाखवायचा नाही. पण तुम्ही जेवणाचा नैवेद्य गुरुवार, सोमवार, शनिवार या दिवशी नक्कीच दाखवू शकता. गुरुवार तर तुम्हाला अजिबात चुकवायचं नाही. गुरुवारी तुम्हाला सकाळ संध्याकाळ स्वामी महाराजांना भाजी चपातीचा नैवेद्य हा दाखवायचाच आहे, कंपल्सरी दाखवायचा आहे. तर हे झालं नैवेद्याचं बघा. अगदी सोप्या पद्धतीने बघा, तुमच्या घरात जी कोणती पण भाजी असेल ती भाजी जरी तुम्ही घेतली तरी चालेल, चपाती घेतली तरी चालेल आणि भात थोडासा घेतला आणि हा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. किंवा तुम्ही नुसती जर एखादा गोड शिरा वगैरे बनवून जरी स्वामींना नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकतं. तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य सुद्धा दाखवू शकता स्वामींना. हे नैवेद्याचं झालं. तर त्यानंतर तुम्हाला काय करायचं, त्यानंतर तुम्हाला दिवसभरामध्ये कधीसुद्धा वेळ मिळणार त्यावेळेला तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताच्या 21 अध्याय बघा, 1 ते 21 अध्याय आहे स्वामी चरित्र सारामृताच्या पुस्तकामध्ये 1 ते 21 अध्याय आहे. तर ते स्वामींचे आपल्याला रोज 3-3 अध्याय पठण करायचं असतं. तर ह्या स्वामी चरित्र सारामृत या अध्यायांचे कोणतेही नियम नाही. तर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत, हे बघा स्वामी चरित्र सारामृतामध्ये इतकी शक्ती आहे ना, तुमच्या घरात तुमच्या मनातल्या ज्या कोणी गोष्टी असतील, म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या गोष्टींसाठी तुम्ही प्रयत्न करतायत पण तुम्हाला त्या गोष्टी मिळत नाही, तरीसुद्धा ह्या स्वामी चरित्राचं तुम्ही जर अगदी मनापासून ह्या 3 अध्यायांचं नित्यसेवेमध्ये पठण केलं तर तुमच्या आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा शक्य व्हायला लागतात. आणि हा खूप मोठा अनुभव आहे स्वामी सेवेकरांना आपल्या स्वामी महाराजांनी हा अगदी सोप्या पद्धतीनं वाचण्यात येणारा ग्रंथ आहे. बघा स्वामी चरित्र सारामृताला कोणत्याही प्रकारचे नियम अटी नाहीत. तुम्ही दिवसभरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही अक्षरशः तुम्ही संध्याकाळी जरी हे 3 अध्याय पठण केलं ना तरी सुद्धा चालू शकतात. फक्त एक गोष्ट आपल्याला कायम लक्षात ठेवायची, स्वामींची सेवा करताना किंवा स्वामींचे कोणतेही पुस्तक किंवा कोणतेही ग्रंथ वाचन करताना आपल्याला एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची आहे आणि प्रत्येक स्वामी सेवेकराला ही गोष्ट माहिती असणे खूप आवश्यक आहे. 12 ते 12:30 पर्यंत आपण कोणतीही सेवा करायची नाही स्वामी महाराजांची, कारण ती वेळ असते स्वामी महाराजांच्या भिक्षेची. त्यामुळे 12 ते 12:30 मध्ये आपल्याला स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करायची नाही. त्याच्या आधी सुद्धा तुम्ही सकाळी देवपूजा झाली तर तुम्ही ते 3 अध्याय नक्कीच वाचू शकता. आणि हे बघा छोटेसे अध्याय आहेत, पुस्तक सुद्धा खूप छोटं आहे. आणि आता जे नवीन सेवेकरी असतील ना त्यांना तर म्हणजे त्यांच्यासाठी सुद्धा नवीन पुस्तक आले बघा, म्हणजे 2-3 वर्ष झालं असले पुस्तक, त्याच्या आधीच ते पुस्तक होतं ना ते खूप मोठं होतं, त्याचे अध्याय सुद्धा खूप मोठे होते, त्यामुळे जास्त वेळ लागायचा. तर आता जे कोणी नवीन सेवेकरी असतील, जुने सेवेकरी असतील, हे आपण सकाळी जर आपली देवपूजा झाली आहे बघा, देवपूजा झाल्यानंतर आपण तिथल्या तिथं बसून जर तुम्ही हे स्वामी चरित्राचे 3 अध्याय जर पठण केले अगदी मनापासून तरीसुद्धा तुमच्या आयुष्यातील खूप अशा गोष्टी आहेत बघा ज्या शक्य होत नाही त्या आपोआपच शक्य व्हायला लागतील. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश होतं. एवढंच लक्षात ठेवा की आपल्याला सेवा कधी पण स्वामींची सेवा, कोणत्याही देवाची सेवा असू दे, तुम्हाला विश्वासाने अगदी मनापासून करायची आहे. त्यामुळे स्वामी सेवेकरांनी, प्रत्येक स्वामी सेवेकरांनी, नवीन स्वामी सेवेकरी असू दे, जुना स्वामी सेवेकरी असू दे, त्या प्रत्येकांना आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्या देवपूजेच्या ठिकाणीच बसून आपल्याला हे 3 अध्याय रोज पठण करायचे आहेत. तुम्हाला जर तेव्हा जमलं नाही तर तुम्ही संध्याकाळी जरी वेळ काढला तरीसुद्धा चालेल, दुपारी वाचन केलं तरीसुद्धा चालेल. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की ही सेवा करत असताना आपल्याला मांसाहारी हे पासून लांब राहायचं आहे. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये मांसाहारी केला जाणार आहे त्याच्या आधीच तुम्ही ही सेवा म्हणजे हे स्वामी चरित्राचं जे काही 3 अध्याय असेल ते सकाळीच आपल्याला पठण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला संध्याकाळनंतर जेव्हा आपल्या घरामध्ये जर काही असे पदार्थ असतील तर त्यानंतर आपल्याला स्वामींची कोणतीही सेवा करायची नाही. थोडक्यात काय तर आपल्याला मांसाहारी ज्या वेळेला आपल्या घरामध्ये बनवलं जातं त्यावेळेला स्वामींच्या सेवेपासून थोडंसं लांब राहायचं, म्हणजे स्वामींची सेवा ही आपल्याला सकाळीच करून घ्यायची आहे, त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये सेवा करायची नाही. तर असे स्वामी चरित्र सारामध्ये 3 अध्याय तुम्ही सहजरित्या पठण करू शकता. तर आता थोडक्यात काय तर आपल्या घरामध्ये ज्या दिवशी मांसाहारी बनवले जाणार आहे त्या दिवशी आपण स्वामींचे हे 3 अध्याय आपण सकाळी देवपूजा झाल्यानंतर वाचून घ्यायची, म्हणजे स्वामींची जी काही सेवा असेल ती तुम्हाला सकाळीच करून घ्यायची आहे. हे त्या दिवशीच झालं. आणि ज्या दिवशी आपल्या घरामध्ये असे कोणतेही पदार्थ बनवले जात नाही त्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधी जरी 3 अध्याय पठण केले तरी सुद्धा चालू शकतात. स्वामी चरित्र सारामृताच्या ग्रंथाला नियम जास्त नाहीत, अगदी सोप्या पद्धतीनं आणि अगदी छोट्या छोट्या भाषेमध्ये आणि इतक्या महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे स्वामी चरित्र अध्यायामध्ये. तुम्ही कधी पण ना अगदी मनापासून हे अध्ययन पठण करा बघा. तुम्हाला ह्या अध्यायांची ताकद खूप मोठी आहे आणि ती लवकरच तुम्हाला समजून येईल. पण जेव्हा तुम्ही अगदी मनापासून हे पठण करचिला, विश्वासानं पठण करचिला, त्यावेळेला स्वामी महाराज तुमच्या नक्की पाठीशी राहतील आणि तुमच्या आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होत जातील. तर यासाठी आपण प्रत्येक स्वामी सेवेकरांनी आपल्या नित्यनियमाच्या देवपूजेमध्ये म्हणजे नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्रातले 3 अध्याय नक्कीच पठण करणे आवश्यक आहे. त्यानंतर काय करायचं तर आपल्याला स्वामी महाराजांचा जप करायचा आहे. आता आपल्याला कसं होतं की आपण 11 माळी जप करू शकतो किंवा आपण एक माळ केली तरीसुद्धा चालू शकते. फक्त एवढंच की स्वामींचं नामस्मरण करत असताना आपल्याला अगदी मनापासून करायचं आहे. आपलं प्रमाणे आपल्याला स्वामी महाराजांचा जपसुद्धा करायचा आहे. तर तुम्ही स्वामी समर्थांचा 11 माळी जप करू शकता किंवा एक माळ जरी केली तरीसुद्धा चालू शकते, पण ती एक माळ तुम्ही अगदी मनापासून करायची. तुम्हाला जर 11 माळी शक्य असेल ना तर 11 माळी करा किंवा तुम्ही एक माळ जरी केली तरी सुद्धा ती एक माळ अगदी मनापासून करायची. बघा काही वेळेला काय होतं की आपण जेव्हा स्वामी महाराजांची माळ करायला बसतो, स्वामी महाराजांच्या फोटो पुढे बसतो किंवा देवघराजवळ बसतो, आसन घेतो बसण्यासाठी, कोणतीही सेवा बघा तुम्हाला सांगते, कोणती जरी स्वामींची सेवा किंवा कोणत्याही देवाची सेवा तुम्ही जेव्हा देवघराच्या इथं बसून करता त्यावेळेला तुम्ही बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. आपल्याला बिना आसन घेता कधीसुद्धा खाली असं जमिनीवर बसून पूजा सेवा करायची नाही किंवा ग्रंथ वाचन करायचे नाही किंवा जपसुद्धा असा जमिनीवर बसून करायचा नाही. बसण्यासाठी आपल्याला कधीही आसन घ्यायचं हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्ही जेव्हा स्वामींची माळ करायला बसणार आहात त्यावेळेला काय होतं आपल्याला कधी कधी आपल्या मनामध्ये असंख्य असे विचार सुरू असतात की आपल्या मनामध्ये बाहेरचे विचार असतात, घरातले विचार असतात, त्यामुळे आपलं मन एकाग्र करणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तुमचं मन जेव्हा एकाग्र होतं आणि तुम्ही त्यानंतर जेव्हा स्वामींची एक माळ जरी केली ना बघा, एक माळ जरी तरीसुद्धा ती स्वामी महाराजांपर्यंत नक्कीच पोचते. तर तुम्हाला जर माळ करणं जर अगदी मनापासून करा, जर तुम्हाला माळ करणं जर शक्य नसेल म्हणजे 11 माळी करणं जरी शक्य नसेल तर तुम्ही काय करा माहिती आहे का, मी सोपी तुम्हाला सांगते की तुम्ही तुमच्या देव पूजेच्या वेळी महाराजांजवळ आपल्याला अगरबत्ती लावायची आणि अगदी 10 मिनिटं हात जोडून आपल्याला एकसारखा स्वामी महाराजांचा जप करायचा आहे. अगदी मनापासून जप हा अशा पद्धतीने करायचा की तुम्हाला ऐकू येईल अशा पद्धतीने केला तरी चालतो किंवा तुम्ही मनातल्या मनात जरी केला तरी सुद्धा चालतो. पण शक्यतो तुम्ही जेव्हा घरात असताना त्यावेळेला तुम्हाला जेवढा ऐकू येईल किंवा आपण जेवढा ऐकू शकतो अशा मोठ्या आवाजात तुम्ही कधीसुद्धा जप करत जावा. आता आपण कसं होतं इतर ठिकाणी आपण काम करत असतो त्यावेळेला आपण मनातल्या मनात स्वामी महाराजांचा जप अखंड चालू ठेवू शकतो. पण जेव्हा आपण घरात असतो ना त्यावेळेला आपण स्वामी म्हणजे देवाऱ्यापुढे बसून आपल्याला जेवढ्या आवाजात ऐकू येईल तेवढ्या आवाजात जप करायचा. स्वामींची कोणती जरी ग्रंथ किंवा कोणती जरी सेवा तुम्ही करत असाल ना घरात तुमच्या तर तुम्हाला ऐकू येईल किंवा सर्वांना ऐकू येईल अशा पद्धतीने करायचा. का त्यामुळे काय होतं तर आपले स्वामी महाराजांना जेव्हा आपण जप करत होतो तेव्हा त्या जपातले किंवा आपण जे ग्रंथ पठण करतो त्या ग्रंथातला एक एक शब्द आपल्या घरामध्ये पूर्णपणे घुमू लागतो आणि त्याचे ध्वनी आपल्या चारही घरामध्ये पसरतात आणि त्यामुळे काय होतं तर आपला वास्तुदोष कमी होत जातो आणि आपल्या घरामधील जे काही नकारात्मक असतील ते सगळं बाहेर जातं. त्यासाठी तुम्ही स्वामी महाराजांचा जप जेवढा जास्त मोठ्या आवाजात तुम्हाला करता येईल तेवढा तुम्ही करू शकता.
तर तुम्ही फक्त अगदी मनापासून हात जोडून 10 मिनटं स्वामींचा महाराजांचा जप नक्कीच करा. सकाळी केला तरीसुद्धा चालेल, संध्याकाळी केला तरीसुद्धा चालेल. आणि दर गुरुवारी तुम्ही जर 11 माळी जप केला, इतर दिवशी अशा पद्धतीने तुम्ही जप केला तरी चालू शकतो. आणि दर गुरुवारी तुम्ही जर 11 माळी जप केला तरीसुद्धा चालू शकतो आणि एक माळ केली तरीसुद्धा चालू शकते. आता तुम्हाला हे मी झालं जप कसा करायचा हे मी तुम्हाला सांगितलं. आणि स्वामींचे 3 अध्ययन आपण सर्व स्वामी सेवेकरांना आपल्या रोजच्या नियमामध्ये नक्की समावेश करून घ्यायचा. हे झालं अगदी सोप्या पद्धतीने स्वामीची तुम्ही अशा पद्धतीने पूजा करू शकता आणि सेवा करू शकता. आता जर तुम्हाला स्वामी चरित्र अध्यायन दररोज वाचणं शक्यच होत नसेल, किती जरी वेळात वेळ काढून जर तुम्ही वाचण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा तुम्हाला शक्य होत नसेल, तुम्ही एखाद्या गुरुवारी जर पूर्ण पोथीचं जरी पठण केलं तरी सुद्धा चालू शकतं. 1 ते 21 अध्यायन आपल्याला दर गुरुवारी तुम्हाला सकाळी वेळ मिळाला तर सकाळी करू शकता, संध्याकाळी वेळ मिळाला तर संध्याकाळी करू शकता. जास्त वेळ लागत नाही, 1.5-2 तासामध्ये तुमची पूर्ण अध्यायांची पोथी सहजरित्या पठण करू शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही सोप्या पद्धतीने घरी स्वामी चरित्र सारामृताचे पठण करू शकता. आणि जपाचं नामस्मरण अगदी मनापासून तुम्ही हात जोडून जरी स्वामींपुढे बसून 10 मिनिटं जरी मनापासून केलं तरी सुद्धा चालू शकतात. स्वामी महाराज तुम्हाला प्रत्येक संकटातून, प्रत्येक कामात संकटातून बाहेर काढतील आणि तुमच्या आयुष्यामधील ज्या काही अशक्य गोष्टी असतील त्या शक्य करतील, तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश येईल. अशा पद्धतीने मी तुम्हाला स्वामी महाराजांची कशा प्रकारे सोप्या सोप्या पद्धतीने अगदी आपल्या घरामध्ये स्वामींची नित्यसेवा किंवा स्वामींची सेवा कशा प्रकारे करता येईल हे विषय माहिती दिली. तसेच स्वामींना जर तुम्ही सकाळी संध्याकाळी जरी एखादं फळ आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. असं तुम्ही दर गुरुवारी सोमवारी जरी स्वामींना भाजी चपातीचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. फक्त तुम्ही एक काम करायचं की स्वामींचं नामस्मरण अखंड आपल्याला करायचं आहे. स्वामींची सेवा देवपूजा आपल्याला दररोज करायची आहे. स्वामींना ही नात तर दररोज लावायचं, स्वामींना नैवेद्य आपल्याला दररोज दाखवायचा आहे. जेवणाचा नैवेद्य तुम्हाला दररोज दाखवणं शक्य नसेल तर तुम्ही गुरुवारी, सोमवारी, शनिवारी अशा दिवशी सुद्धा दाखवू शकता. आणि त्याचप्रमाणे हे झालं सर्व, तर त्याचप्रमाणे तुम्ही स्वामींच्या आरतीला दर गुरुवारी वेळात वेळ काढून दर गुरुवारी स्वामींच्या मठात केंद्रात आरतीसाठी नक्कीच जावा. कारण आरतीला गेल्यामुळे तुमच्या आयुष्यातले बरेचसे प्रश्न हे स्वामी महाराज सहजरित्या सोडवतात. अगदी सोपा मार्ग आणि अगदी सोप्या पद्धतीने जर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला जर नाहीसे करायचं असेल तुम्ही स्वामी महाराजांच्या आरतीला न चुकता केंद्रामध्ये मठामध्ये दर गुरुवारी जावा. 6:30ला स्वामी महाराजांची आरती असते बघा, म्हणजे सॉरी 6ला स्वामी महाराजांची आरती सुरू होते, ती 6:30 6:45 पर्यंत आरती असते. तर न चुकता प्रत्येक स्वामी सेवेकरांना जावा. तर अशा प्रकारे मी सर्व स्वामी सेवेकरांना, जुन्या स्वामी सेवेकरांना, नवीन स्वामी सेवेकरांनी आपल्या घरी अशा पद्धतीनं अगदी वेळात वेळ काढून आणि सोप्या पद्धतीनं स्वामींची सेवा करू शकता. फक्त सेवा करताना आपल्याला एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहारी बनवणार आहे त्या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा सकाळी करून घ्यायची आहे. त्या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा ही सकाळी करून घ्यायची, म्हणजेच काय मांसाहारीपासून आपल्याला लांब राहायचं आहे. आणि ज्या दिवशी मांसाहारी असेल त्या दिवशी आपल्याला स्वामी सेवा सकाळी करून घ्यायची, एवढं लक्षात ठेवायचं. आणि स्वामींची अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी सेवा करू शकता. तर झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.